नमस्कार मित्रांनो, मी गौरव पाटील, InfoTech Marathi च्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत. तर मित्रांनो, आता शासकीय योजनेच्या लाभार्थी असलेल्या प्रत्येकाला ई के वाय सी करणे अनिवार्य आहे. मग ते आधार असो किंवा बँकेचे काम असो किंवा कोणत्याही शासकीय योजनेचा लाभ घ्यायचा असो, प्रत्येक ठिकाणी आता ई के वाय सी करणे बंधनकारक करण्यात आले आहे. अशातच अनेक नागरिकांकडे असणाऱ्या रेशन कार्डसाठी सुद्धा आता ई के वाय सी करावी लागणार आहे. तर रेशन कार्ड संबंधीची ई के वाय सी कशी करावी याबद्दल संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, असेच कामाचे व्हिडिओज तुम्हाला आपल्या चॅनलवरती मिळत राहतील. तर चला मित्रांनो, व्हिडिओ सुरू करूया. तर ई के वाय सी करण्यासाठी तुम्हाला तुमच्या गावातील जे रेशन दुकानदार आहेत त्यांच्याकडे जायचं आहे. त्याच रेशन दुकानदाराकडे four G e P O S machine असेल, या मशीनद्वारे ही ई के वाय सी केली जाते. यासाठी तुम्हाला फक्त आधार कार्डची आवश्यकता असणार आहे. या ठिकाणी मशीनमध्ये तुमचा आधार नंबर टाकला जातो, त्यानंतर तुमच्या बोटाचे ठसे किंवा डोळे स्कॅन करून ई के वाय सीची प्रक्रिया पूर्ण केली जाते. तर माहिती खूप महत्त्वाची आहे, त्यामुळे जास्तीत जास्त शेअर करा आणि अशाच इतर माहितीसाठी आपलं चॅनल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.